काय गेलता? केलं का? केलं. चला. आयो, हे तर गाडीत.
बसा मागे तुम्ही, आम्ही पुढं बसतो.
पाटी पाटी, आमची पाटी गाडीत. चलो. हवाय बाबा, नानीच्या हवाय गाडीत आज तर. कांदा काढायला गाडीत
नाही पाहिजे होते रबर.
आणि
इथं मोठाले बेळा बांधायचे
रस्त्याला टाकण्यापेक्षा आपला टाका आता इकडं आपला काय चालूच आहे. चांगले शेंग आले तो नानी तुरीला. तर रात्रीच 11 वाजता आम्ही पोहोचलेलो गावाकडे आणि पोहोचल्यानंतर सकाळी उठल्यानंतर मतदान वगैरे केलं आणि आता आमच्या रानात आज आहेत लावायचा आहे आमच्या रानामध्ये कांदा. तर आलोच आहे मतदानाच्या निमित्ताने. तर इथं चाललेलं आहे आमचं कांद्याचं रोप उपटायचं आहे. या वाटणीत कांदा लावला आहे आणि हे थोडंसं रोप आहे, 2-4 वाफे. तर त्यातले 2 वाफे तरी आम्ही जायच्या आधी आम्ही काढणार आहोत. तर बरंचसं काढलेलं आहे. तर बा आता समोरचं झालं तेवढं आणि झालेलं आहे. ते पण अर्धा वाफा काढला आम्ही. तर आज जायचं आहे. तर आमची तयारी झाली होती की लवकर जायचं आहे. तर बाकीचे नंतर एवढे असं आम्ही कांद्याचं रोप उपटलं आणि एकदम तयारी केली सगळं. आता पूर्ण ते बैलगाडीत भरायचं आहे. आणि मुंबईला नेण्यासाठी भाजी पण उपटली तर मी मेथीची, शापूची आणि कोथिंबीर. बाय. चला चला घरी जायचं. मच्छर चावतो बाळा तुला, रानात मच्छर चावा लागला. तर इथं बैलगाडीत सगळं रोप वगैरे भरून झालं आणि मी इथं भाजी पण घेतलेली आहे सगळी. आणि त्याच्यानंतर आम्हाला जायचं होतं तुरीच्या शेंगा काढायला, थोड्याशा आम्हाला मुंबईला न्यायच्या आहेत म्हणून. आणि इथं भाजी टाकते आता बैलगाडीमध्ये, नाही रोप टाकते बैलगाडीमध्ये आणि भाजी पुन्हा दुसऱ्या बॅगेत भरते जी आम्हाला घेऊन जायची, गाडीमध्ये लगेच टाकायची. आता परत तसंच मग बाहेर आलं की विसरत नाही. तर मी शर्ट वगैरे घातलं होतं कारण ऊन पण होतं आणि नवीन साडी घातली होती, कारण परत ह्याच्यावरच आम्हाला जायचं आहे मुंबईला दोघींना पण. आता हिला सोनल तर पुण्याला जायचं आहे. चाललं होतं बहिणी बहिणींच्या रील्स वगैरे काढायचं. आणि ज्वारी बरीच मोठी झालेली आहे. आता ही ज्वारी जानेवारीपर्यंत तर हुरडासारखे होईन खायला. तर आम्ही जानेवारीत येणार आहोत, त्यावेळेस हुरडा पार्टी करूयात. तर चाललो होतो रानामध्ये तुरीच्या, कारण 2-3 रान सोडून त्याच्यानंतर तुरीचं रान आहे आमचं. एकाच ठिकाणी भरपूर रान आहे आणि तिथे चाललेलो आम्ही. मध्येच पपईचं झाड पण होतं, तर तिथं पाहिलं पपया आहेत का नाही, पण तिथं काही डोळा पडलेली पपई नव्हती, म्हणजे पिवळी झालेली नव्हती, कच्च्या होत्या. त्याच्यामुळं पाहून मी तशीच पुन्हा गेले.
तुरीच्या साईडला. आणि तुरी पण खूप म्हणजे असं जाड झालेले आहे, शेंगा खूप त्याच्या भरलेल्या आहे त्याच्यामध्ये. तर थोड्याफार ते आपण काढल्या आणि मुंबईला घेऊन जाणार आहे ते आम्ही, कारण खूप छान लागते त्याची भाजी पण आपण बनवल्यानंतर. तर चला तुम्ही जाऊयात आता. तर मी हा डायलॉग म्हणत होते, हे सगळं रान आमचंच आहे, आर्चीचा सैराट पिक्चरमधला. निबर आहेत का ग तुरीच्या? बघ बरं, पटपट पटपट काढूयात. फवारा मारला ना मागच्या वेळेस ह्याच्यात. हा ना, निबर निबरच काढ.
याला खडे टोचल्याशिवाय मजा आहे का?
जा मम्माकडे पळ.
अजून काय आहे का एखादं?
I I तुंबला कमन तुंबला.
शिरेवानी तूप टाकायचं, चारायचं. अगं शिजल्यावर चांगलं.
कदर दर श्री श्री.
तिकडे 4000 ही होते त्याचं काय
बुडत त्याचं काय? आम्ही काय तुमच्या आशाच नाही केली. आता आलाच म्हणून ते पप्पा म्हणतात लईच भारी जमलं.
नाही आल्या आता होता मोका मोके पे चौका.
हा हा लईता.
पोरग काय तू
बघ ना. हा चला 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 झालं. इकडे कांद्यात नको टाकू.
अयो माती खातोय रे गडी.
आता उद्या ना पहिली
आपलं काय दोन चार घास खाल्ले की गाडी बसत आपण.
हा आता काय तुमचं तयार झालेलं आहे.
नाही माझे हात पाय थरथर करते.
अगं बाई लई खा.
हो, हंबा चालला. आपण त्यात बसून आलतो ना.
सव्वा तास काम केलं.
पण एंडच केलं.
हे कशा झाड आहे माहिती आहे का सोने?
नाही ग माहित.
नाही माहीत? आपण जे वरण खातो ना, वरण, वरणाचं झाड आहे हे.
अरे बात नाही.
वरणाचं झाड,
मिटलं वरणाचं म्हणलं काय खरंच.
वरणाचं झाड आहे, वरणाचं.
अगं तुरीच म्हण.
नाही, आमच्या इकडं वरण म्हणते त्याला. काय म्हणते वरण? तुम्ही जे वरण खाता ना त्याचं हे झाड आहे.
चला बिगी बिगी सुरू करा.
बस झाला का? आता लागा कामाला. झाले व्हिडिओ निघले तुमचा.
टाटा टाटा टाटा. अंकलच्या गावात उभा राहिला.
लहंगा है महंगा मेरा.
पाणी प्यायचं का? हो का बाटली?
कस काय पिल्या, कस काय, कस काय खाताय?
चला 10 मिनिटात उरका.
हा.
चला सई बाप्पा उशीर. भोपला भोपला आलेत बारीक बारीक. चिंच नाही अगं अजून गाबळ्या नाही झाल्या. बाया मला नको बाबा, मला अजिबात आवडत नाही चिंच. विचार केला होता मी पहिलं गेलं की अंजीर पाहणार. अंजीर लागे किती गोड. अरे यार अंजीर नाही आले एक पण, म्हणजे आहेत पण पिकले नाहीत ह्याचे अंजीर. आई हो की पक्षीने खाल्लं हितालचं एक. हो हितालचं एक इकडं हे जे आहे ना, हे मागच्या वेळेस इथं लय मोठे मोठे अंजीर होते. काहीच नाहीत. पेरू पाहावं लागतील.
वाव पुढं आहे तर
काढ काढ.
काय खरं नाही आता बॅग भरती बाबा आपली.
पाठीच भरती आयुष्यपत. सोन्या आतमध्ये जा.
हा मीच जा.
सोन्या तुझी साडी चांगली आहे, माझी नवी आहे. तुझी चांगली पण माझी नवीन आहे, मी जाऊ शकत नाही.
तुझी 2-3 वेळेस घातलेली, माझी एकदाच घातलेली. हॅलो पाणी पण.
अगं इकडं पण निघतो.
वा वा.
आता काय खरंच नाही. अगं बाई, ह्याच्या पुढे तिकडे पण लय तिथं. काय खरं नाही. अगं इकडे आण, पाटी आण इकडे. पाटी आण, हे बघ.
कितना असली माल है सोना, इतना खूबसूरत पीरू कभी देखा ही नहीं.
इकडे आण, चल इकडे आण. पाटी घेऊन ये इकडे. हे बघ, हे इकडे बघ. आलो आलो, थांबे.
क्या खा रही भुक्कड की तरह. इतका टेस्टी लागला ना. मोहर आलाय सोने आंब्याला.
हो.
बघ तुळशीचे झाड बघ.
चिक्कू बी आतमध्ये.
चिचू तोडले चिक्कूचे. तुला नाही तेवढे चिक्कू. चिचू थोडे लिंब घे आपले. ह्याला ह्याला नाहीत बाळा, इकडे ये. बघ ह्या लिंबाला असते तर. लिंबाचं काही एवढं नडलेलं नाहीये माहिती आहे का? काढ पकोडे करायला.
तुला पपई पाडायची का?
हां
पपई पाडायच्या तू कॅश घेते का?
हां कॅश घेते का? वा, मला पप्पा कॅश घ्यायला होती का? म्हणजे माझ्या माझ्या डोळ्यात रुची घाली ती, मला आंधळी करते का तू?
अगं बघ ना,
म्हणजे मला दिसलं नाही पाहिजे.
प्लॅनिंग लय भारी आहे राहून.
हां सगळं तुला दिसलं पाहिजे.
आओ ओके ना, ठीक आहे.
आई सोने,
पपई जरा हे पपई
मी आपले गोसावळे खाते बाय. त्रास कशाला जीवाला उगाच.
हे बघ.
काढ ना अजून मग एक. अशी पाडायची आणि पटकन एक हाताने झेलायची, कळलं का? हां तू दोन्ही नाही वय.
अयो.
चलो चलो चलो. ट्रैफिक ट्रैफिक, ये तो हमेशा सोते हैं. काय सारखा वळवळ करतो?
Hey Siri, calling to Nitin Kotholi.
Railway station आहे ना इथं. पुणे सुधारले आहे. पप्पा ओ मेरी यारा, श्री किती परेशान करतो. ये.
क्या मोहब्बत है, क्या नज़ारा है, जब तलक मैं मम्मा पप्पा मम्मा श्री. ला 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 ला. ओ मेरी
मंकी कहाँ गई मंकी?
मंकी, ये देखो, ये देखो, मेरे सामने बैठे हैं the monkey king.